एक अनुभवी मोटरमॅनच्या आयुष्याचा प्रवास. मी मोटरमॅन बोलतोय. हो, तोच जो दररोज हजारो माणसांना त्यांच्या गंतव्यस्थानी सुरक्षित पोहोचवतो. लोकांच्या आयुष्यात फक्त एक ट्रेन असते, पण माझ्या आयुष्याचा केंद्रबिंदू तीच ट्रेन आहे. तिच्याशी जोडलेले माझे अनुभव, आठवणी आणि काही जखमा, या सगळ्यांना मी आज तुमच्यासमोर उलगडतोय. मी आहे संजय थोरात. नाशिकजवळच्या एका छोट्याशा गावातून आलो. वडील रेल्वेमध्ये गार्ड होते. त्यांच्याकडे बघूनच मोटरमन होण्याचं स्वप्न पेरलं गेलं. I T I झाल्यावर मी रेल्वेचं ड्रायव्हिंग ट्रेनिंग घेतलं आणि मुंबईच्या लोकल डेपोमध्ये मला पहिल्यांदा नियुक्ती मिळाली. पहिली वेळ जेव्हा लोकल ट्रेन चालवली, तेव्हा हृदय जोरात धडधडत होतं. हे इंजिन माझ्या हातात आहे, ही एक जबाबदारी होती आणि गर्वही होता. ती सकाळ अजूनही विसरू शकलो नाही. मी कुर्ला कल्याण लोकल चालवत होतो. कडकड उन्हाळा. एका फाटकाजवळ एक म्हातारी बाई अचानक ट्रॅक ओलांडू लागली. मी हॉर्न दिला, ब्रेक दाबले, पण उशीर झाला होता. तिचं शरीर हवेत उडालं आणि पुढच्या क्षणी शांतता. तो माझ्याकडून झालेला पहिला अपघात होता. मला दोन दिवस ऑफिसमध्ये चौकशीसाठी बोलावलं. मी रडलोही त्या रात्री. पण एक मोटरमन म्हणून अशा घटनांवर मात करणं शिकावं लागतं. त्यानंतर मी आणखीन सावध झालो. दोन वर्षांपूर्वीची गोष्ट. एका दिवसाची ड्युटी होती. डोंबिवली ते चर्चगेट फास्ट. एसी युनिटमध्ये तांत्रिक बिघाड झालेला होता. कंट्रोलरला रिपोर्ट केला, पण प्रतिसाद मिळेपर्यंत वेळ निघून गेला. ट्रेन पंधरा मिनिटं उशिराने पोचली. प्रवाशांनी तक्रार केली, सोशल मीडियावर पोस्ट टाकली आणि दुसऱ्याच दिवशी मला कारणे दाखवा नोटीस मिळाली. तीन दिवसांनी मला निलंबित केलं गेलं. घरात शांतता होती. बायकोचा चेहरा मला सांगत होता की तिला माझ्यावर विश्वास आहे, पण तीही घाबरलेली होती. एक महिना निलंबनात होतो. मग चौकशीतून सत्य समोर आलं. तांत्रिक दोष होता, माझा नव्हता. मला पुन्हा कामावर घेतलं. पण तो काळ मी विसरू शकत नाही. माझ्या डब्यात नेहमी एक छोटा स्टीलचा डबा असायचा. बायकोने दिलेला टिफिन. प्रत्येक दिवस ती वेगळा पदार्थ करायची. एकदा एका गणपतीच्या दिवसाला तिने उकडीचे मोदक दिले. मी ट्रेन थांबवून टोकनच्या गेटशेजारी उभा राहत ते मोदक खाल्ले. त्या चवेमुळे संपूर्ण ड्युटी हसत गेली. अजून एक आठवण. एकदा एक लहान मुलगा प्लॅटफॉर्मवर रडत होता. ट्रेन सुटायला आली होती, पण त्याचे आई-वडील कुठे आहेत हे त्याला माहीत नव्हतं. मी कंट्रोलरला सांगून ट्रेन दोन मिनिटं थांबवली आणि गार्डच्या मदतीने त्याला सुरक्षित केलं. नंतर तो मुलगा हात हलवत माझ्याकडे बघत होता. माझ्यासाठी ती एका वीरतेची शाबासकी होती. कधी कधी ट्रेनमध्ये ब्रेक फेल होतात, कधी सिग्नल यंत्रणा खूप वेळ घेतात. अशा वेळी प्रवासी ओरडतात, पण त्यांना काय माहिती मी त्या स्टीअरिंगमागे घामाने भिजलेला बसलेलो असतो. प्रत्येक मिनिट इथे धोका असतो. मी कधी नशिबावर, कधी माझ्या ट्रेनिंगवर अवलंबून असतो.
आजही मी चार वाजता उठतो, सहाच्या पहिल्या ट्रेनला तयार होतो. मुंबईचं रात्र-रात्र जागणारं शहर आणि मी, दोघंही एकमेकांवर अवलंबून. लोक येतात, जातात, पण मी माझ्या इंजिनमधून जगाकडे बघत असतो. मी मोटरमन आहे. मी गोंधळात शांत राहतो. मी हजारोंच्या जीवनाचा भार उचलतो. मी एक सामान्य माणूस, पण माझ्या शिडीखाली चालतं एक महान शहर. एका दिवशी सकाळी साडेसहा वाजता सीएसटीकडे पहिली लोकल चालवत होतो. रस्त्यातील एक बंद फाटक तांत्रिक कारणाने उघडंच राहिलं होतं. कंट्रोलरला सूचना दिली, पण एव्हाना एक दुचाकीवाला रूळ ओलांडण्याच्या नादात आला. मी हॉर्न वाजवला, पण त्या गोंधळात त्याने ऐकलं नाही. ब्रेक मारूनही ट्रेन थांबू शकली नाही आणि तो समोरच गेला. माझं मन हादरून गेलं. त्याच्या डोक्यावर हेल्मेट नव्हतं. त्याची गाडी तिथेच चुरगळली गेली. नंतर बातम्यांमध्ये वाचलं, तो एका IT कंपनीत काम करणारा होता. त्या अपघातामुळे पंधरा दिवस सुट्टी घेतली. रोज रात्री तो प्रसंग डोळ्यासमोर यायचा. एकदा ट्रेन अंधेरी स्टेशनवर वीस मिनिटं अडकली. पावसामुळे ट्रॅक पूर्णपणे पाण्याखाली होता. मी स्पीकरवरून प्रवाशांना सांगितलं की ट्रेन हलू शकत नाही. काही वेळाने एका बाईने माझ्या डब्यात बिस्किटचा पुडा आणून दिला. म्हणाली, "तुमचा पण उपवासच होतोय ना? खा जरा." अशा वेळेस माणुसकी दिसते. एकदा एका युनियन बैठकीत मी माझ्या विभागातल्या यंत्रणांवर प्रश्न उपस्थित केला. त्यानंतर महिन्याभरात माझी बदली पुण्याला केली गेली. घर मुंबईत, मुलांचं शिक्षण इथे आणि मी पुण्यात. आठवड्यातून एकदाच घरी यायचो. ट्रेन चालवतानाही डोळ्यासमोर बायकोचा थकलेला चेहरा दिसायचा. एकदा इंजिनमध्ये ओव्हरहीटिंग झालं. ब्रेकिंग सिस्टम जबाबदारीने हाताळली. मी स्टेशनवर ट्रेन पोहोचवली, पण प्रवाशांनी घोषणाबाजी सुरू केली, "हे मोटरमन काय करतात? यांना ट्रेन वेळेवर चालवायला येत नाही का?" माझ्या जीवावर ट्रेन चालवली, पण ओरड मलाच खावी लागली. शेवटी सेक्शन इंजिनिअर आल्यानंतर कळालं, टेम्परेचर सेन्सर फेल झालेला होता. एक ऐंशी वर्षांच्या आजीबाईंना त्यांच्या नातवाने ट्रेनमध्ये चढवले आणि स्वतः चढलाच नाही. मी लक्षात येताच लगेच कंट्रोलरला कळवलं. स्टेशनवर थांबवून त्या आजींना सुरक्षित उतरवलं. सिग्नल लाल असतानाही जर ट्रेन पुढे गेली तर त्याला एसपीएडी म्हणतात. हे रेल्वेच्या नियमानुसार गंभीर शिस्तभंग मानले जाते. आणि हे घडते कशामुळे? तर सिग्नल व्यवस्थित दिसत नाही, धुके, प्रकाश इत्यादी त्रुटी, कंट्रोलरचा चुकीचा संदेश, ब्रेक फेल होणे, मोटरमनचा थकवा, ड्युटी ओव्हरलॅप. आणि त्याचे परिणाम काय असतात? तर तात्काळ निलंबन, विभागीय चौकशी, मानसिक चाचणी घ्यावी लागते. काही वेळेस पुन्हा ट्रेन चालवण्याची परवानगीही मिळत नाही. वेळेवर ट्रेन न पोहोचल्यास प्रवासी नाराज होतात. पण प्रत्येक विलंबाला मोटरमन जबाबदार नसतो. त्यालाही काही कारणं असतात. सिग्नल अडचण, पावसामुळे ट्रॅकवर पाणी, इंजिन बिघाड, ओव्हरहेड वायर समस्या.
कंट्रोलरकडूनच ट्रेन थांबवण्याचा आदेश. पण तरीही ट्रेन का लेट झाली याचं स्पष्टीकरण लिखित स्वरूपात द्यावं लागतं. काही वेळेस वारंवार उशीर केल्यास शो कॉज नोटीस मिळते. अजून सखोल चौकशी झाली तर चार्जशीट येते. दोन हजार एकोणीसमध्ये मुंबई लोकलचे एक मोटरमन चुकून लाल सिग्नल ओलांडून गेले. त्यांनी तातडीने ब्रेक मारून ट्रेन थांबवली. तरीही त्यांना तीन महिन्यांचं निलंबन मिळालं आणि पुन्हा ट्रेन चालवण्यासाठी मानसिक चाचणी दिली. काही वेळेस फॉल्स अलार्म किंवा तांत्रिक बिघाडामुळे मोटरमनवर अन्याय होतो. त्याने योग्य वेळेत ट्रेन थांबवली तरी डॉक्युमेंटेशनमध्ये त्रुटी असतील तर दोष त्याच्यावरच येतो. एकट्या केबिनमध्ये सतत लक्ष, वेळेचं बंधन, अपघाताची भीती यामुळे मानसिक तणाव प्रचंड असतो. एक दिवस संध्याकाळी पावसात अंधेरीत ट्रेन चाळीस मिनिटं अडकली. प्लॅटफॉर्मवर ओरड सुरू, काय मोटरमन झोपलाय का? खरं तर ट्रॅक पाण्याने भरलेला, ओव्हरहेड वायर शॉर्ट सर्किट झालेली. कंट्रोलरने स्पष्ट सांगितलं, कोणतीही गाडी पुढे जाऊ नये. मी प्रवाशांना स्पीकरवरून माहिती दिली. पण राग माझ्यावरच निघाला. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये स्पष्टीकरण मागवण्यात आले, तुम्ही गाडी उशिरा का पोहोचवली? लोकांना फक्त गाडी लेट झाली हेच दिसतं. त्यामागे जीव वाचवण्याचा माझा निर्णय असतो हे कुणाला दिसत नाही. रेल्वेत काम करताना प्रत्येक गोष्ट नोंदवावी लागते. सिग्नल, वेळ, रूट, कंट्रोलरशी संवाद. एक जरी गोष्ट चुकीची नोंद झाली की चौकशी सुरू होते. कधी कधी यंत्रणेत गडबड असूनही दोष तुमच्यावर येतो. मी एकदा कंट्रोलरला सांगितलं होतं की ब्रेक थोडे सैल वाटत आहेत. त्यांनी ठीक आहे, पुढे जा असं उत्तर दिलं. पुढे एकदा ट्रेन थोडी ओव्हरशूट झाली, म्हणजे थोडी पुढे गेली, तर लगेच सस्पेन्शन आलं. नंतर रिपोर्टमध्ये दिसलं की ब्रेक पॅड घासून झिजले होते. पण त्याचा परिणाम मीच, पंधरा दिवस सस्पेंड. मोटरमनची केबिन म्हणजे एकट्याने निर्णय घेण्याचं युद्धभूमी. समोर हजार लोक, मागे वेळेचं बंधन, मध्ये एक सिग्नल चुकला की सस्पेन्शन. पोटासाठी ट्रेन चालवतो, पण मनाने दिवसेंदिवस थकतो. प्रत्येक ट्रेननंतर फॉर्म भरणं, सिस्टममधून लॉग इन करणं, रिपोर्ट्स टाकणे, हे सगळं केवळ ट्रेन लेट न होण्यासाठी. पण जेव्हा लोक हे मोटरमन काही करत नाहीत म्हणतात, तेव्हा हसावं की रडावं कळत नाही. दहा सेकंद उशीर झाला की ओरडा, पण हजार लोक सुरक्षित पोहोचले त्याचं कोणतं अभिनंदन नाही. माझा डोळा प्रत्येक सिग्नलवर असतो, कान प्रत्येक अलार्मवर. एका चुकीसाठी करिअर संपतं. एकदा मी दुपारच्या शिफ्टला होतो. ट्रेन चालवत असताना सिग्नलसमोर थांबलो होतो. कंट्रोलरकडून संदेश आला, रूट क्लिअर आहे, पुढे जा. मी ट्रेन हळूहळू पुढे घेतली. पण काही मीटर गेल्यावर लक्षात आलं, सिग्नल अजूनही लाल होता.
मला तात्काळ निलंबित केलं. चौकशी झाली. मानसिक चाचणी घ्यावी लागली. खरं तर कंट्रोलरकडून चूक झाली होती, पण ट्रेन चालवत होतो मी, म्हणून दोष माझ्यावर आला. एक सिग्नल चुकला की माझं करिअर धोक्यात. आणि लोक म्हणतात, ट्रेन चालवणं काय एवढं अवघड? हो, गिअर दाबणं, ब्रेक दाबणं हे सोपं आहे. पण डोक्यात सतत काळजी असते, सिग्नल नीट आहे का? कोणत्याही वेळी आपत्ती येऊ शकते. प्रवासी ओरडतात, पण मला शांत राहावं लागतं. हे काम फक्त ड्युटी नाही, ती जबाबदारी आहे शेकडो लोकांच्या जीवाची. सिग्नल तोडला, कंट्रोलरचा चुकीचा मेसेज आला, मोटरमॅनला सस्पेन्शन. ट्रेन लेट झाली, तांत्रिक बिघाड झाला, मोटरमॅनला दोष मिळतो. सिस्टम ब्रेक फेल नीट नसेल तर मोटरमॅन जबाबदार. चुकून एखादं बटण दाबलं गेलं, ट्रॅक बदल होतो, तेव्हा मोटरमॅनची चौकशी होते. एकच विनंती आहे, मोटरमन हा दुश्मन नाही, तो तुमचा रक्षक आहे. दहा सेकंद उशीर झाला म्हणून ओरडू नका, पण एक हजार लोक घरी सुखरूप पोहोचले याबद्दल कधीतरी धन्यवाद द्या. एकदा सकाळची लोकल चालवत होतो. सर्व काही सुरळीत होतं. अचानक एक इसम ट्रॅकवर उडी घेतो. ब्रेक दाबले, हॉर्न दिला, पण वेळ निघून गेलेली. मी काहीही करू शकलो नाही. गाडी थांबली, पण माझं मन तिथेच अडकून पडलं. त्यानंतर स्टेशनवर तासभर चौकशी झाली. लोक म्हणतात, अहो तुम्ही वाचवायला हवं होतं ना? पण मी काय देव आहे का? त्या रात्री झोपच लागली नाही. अजूनही ते क्षण आठवले की अंगावर शहारा येतो. कधी ट्रॅकवर जनावरं असतात, कधी अचानक ब्रेक फेल होतो. हे सगळं झालं की चौकशी होते. कोणीच विचारत नाही, तुम्ही बरे आहात का? थेट प्रश्न, तुम्ही असं का केलं? त्यानंतर नोंदी, लेखी स्पष्टीकरण, चौकशी अधिकारी यांचा सामना करावा लागतो. मी मशीन चालवत असतो, पण लोक समजतात की मी चुकतो. मोटरमन म्हणजे फक्त गाडी चालवणारा नाही, तो वेळेचा, सुरक्षेचा, मानसिक तणावाचा आणि लोकांच्या अपेक्षांचा सामना करणारा एक खरा योद्धा आहे. ट्रेनला उशीर झाला, सिग्नलवर थांबली किंवा थोडी पुढे गेली तर लगेच ओरडू नका. मागे एक व्यक्ती तुमच्या सुरक्षेसाठी प्राण पणाला लावून उभा असतो. एकदा सकाळी लोकल चालवत होतो. Fast train. समोरच्याच ट्रॅकवर एक तरुण चालत होता. कानात हेडफोन, मोबाईलमध्ये काहीतरी बघत. मी हॉर्न दिला, पुन्हा दिला आणि मग इमर्जन्सी ब्रेक दाबले. पण टू लेट. गाडी थांबली, पण तो थांबला नाही. नंतर समजलं, तो कॉलेजला जात होता. घरून भांडण होऊन बाहेर पडला होता. तो दिवस अजूनही अंगावर काटा आणतो. मुलं ट्रेनच्या दरवाजात लटकतात, स्टंट करतात, मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करतात. कधी दरवाजात हातात मोबाईल घेऊन उभे राहतात. असंच एकदा एक मुलगा एका हाताने दरवाजा, दुसरा हात हवेत करून स्टंट करत होता. अचानक एका स्टेशनवर उभा असलेला खांब मला दिसला. मी हॉर्न दिला, पण आवाज त्याच्यापर्यंत पोहोचला नाही. धडकेनं जागेवरच कोसळला. तेव्हा एकच वाटलं, लोक फक्त मोटरमनची चूक शोधतात, पण स्वतःची लापरवाही कधीच बघत नाहीत.
कधी कधी काही लोक ट्रॅकवर टॉयलेट करायला येतात, काही हेडफोन लावून ट्रॅकवर चालतात, काही दरवाजांवर लटकून स्टंट करतात, तर काही आत्महत्यासाठीच ट्रॅकवर येतात आणि आपला जीव गमावतात. हे सगळं पाहून मनाला मोठा धक्का बसतो. पण आम्हाला तिथे थांबता येत नाही, काम चालू ठेवावं लागतं. एका रात्री चालत्या ट्रेनसमोर एक मुलगा आणि त्याचे वडील अचानक आले. दोघंही खूप चिंतेत आणि खिन्न दिसत होते. मी हॉर्न वाजवला, ब्रेक दिला, पण खूप उशीर झाला होता. त्यांनी आत्महत्या केली होती. मी त्यांच्या कथेचा साक्षीदार होतो, पण मनात खूप काही चाललं होतं. जगणं कधी थांबत नाही, पण माझ्या हातातून या गाड्या पुढे चालणार नाहीत. वर्षानुवर्षे केलेल्या मेहनतीनंतर आता मी विश्रांती घेणार आहे. ट्रॅकवर झालेले अनेक किस्से, अनेक चेहरे, सुखदुःख यांच्या आठवणी माझ्यासोबत आहेत. कधी काही काळजी, कधी आनंद, कधी धाडस, सगळं यातून अनुभवलं. मोटरमन होणं म्हणजे फक्त नोकरी नव्हे, ते एक जबाबदारीचं नाव आहे. मी कधीच आपले कर्तव्य विसरलो नाही आणि अजूनही माझ्या मनात ट्रेनची गती आणि हॉर्नची तडतड आहे. रिटायरमेंट म्हणजे शेवट नाही, तर नवीन सुरुवात आहे. आता वेळ आहे कुटुंबासाठी, स्वतःसाठी. मला अभिमान आहे की मी हे काम केलं आणि माझ्या पुढच्या पिढीला सांगायचंय, मोटरमन होणं सोपं नाही, पण गर्वाचं काम आहे. आज माझा शेवटचा दिवस ट्रेन चालवताना. वर्षानुवर्षे या ट्रॅकवर मी अनेक गाड्या चालवल्या, हजारो माणसांना त्यांच्या गंतव्यावर सोडलं. पण दरवेळी सोबत काही आठवणी घेऊन आलो. या कामात मी केवळ ट्रेन नाही चालवली, मी माणसं पाहिली, त्यांच्या कहाण्या अनुभवल्या. कधी कोणी अचानक ट्रॅकवर आलं, कधी अपघात, कधी आत्महत्या, कधी कोणी दरवाजातून लटकले, कोणी हेडफोन लावून पुढे आले. हे सगळं इतकं जवळून पाहिलं की रात्रीही कधी कधी गोंधळून उठतो. ट्रेन थांबत नाही, पण मन थांबतं, विचार थांबत नाहीत. रिटायरमेंट म्हणजे फक्त काम संपणं नाही, तर त्या सगळ्या आठवणींना शांतपणे आपल्यात सामावून घेणं. माझं ट्रेन चालवणं आत्ता थांबेल, पण मनात ट्रेनचा आवाज, ट्रॅकवरील आठवणी आणि प्रवाशांचे चेहरे कायम राहतील. मी मोटरमन होतो आणि आजही मी अभिमानाने सांगतो, हे काम फक्त नोकरी नव्हे, ते एक जबाबदारीचं आयुष्य आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.